साडेनऊ, nine sixty point eighty last, nine sixty point eighty. दिवसाची पहिली ट्रिप झाली आहे कंप्लीट. साडेतीन किलोमीटरचा पिकअप आहे, खारघरला ड्रॉप आहे, बट मी नाही घेतली कारण साडेतीन किलोमीटरचा पिकअप थोडा जास्त पिकअप होतो. आणि आपला पहिल्याच ट्रिपमध्ये सहा किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल केले ओव्हरऑल पिकअप अँड ड्रॉप. चांगले पैसे दिले, तोच वीस रुपये पर किलोमीटरचा रेट ओलामध्ये. उबर बघू वाचते का नाही, काल उबरने वाचवला. ॲज युजल त्याच्याकडनं अपेक्षा करणंच बेकार आहे. बेचाळीस किलोमीटरचे पाच साडेपाचशे रुपये देतोय, त्रेचाळीस किलोमीटरचे पण साडेपाचशे रुपये देतोय. तेरा रुपये बारा रुपये पर किलोमीटरचं रेट. अंधेरी ईस्ट बेकार आहे भाई, बेकार आहे. चार किलोमीटरची ट्रिप आहे, चला ॲक्सेप्ट करूया. ए बाबा, Uber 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 dear Uber बंद हो. कस्टमरच्या लोकेशनवरती आहे मी आणि कस्टमर कुठे आह- आहेत नाही माहिती. आता मी फोन केला तर काहीतरी बोलल्या, आवाज कट होत होता आणि फोन त्याही कट केला. तर पाठीमागं काचेवरती बघा, आत्ताच धब्बा मारला पक्षाने. काय यार कस्टमर आहे. छोटासा प्रॉब्लेम डिटेक्ट झाला आहे. कस्टमरनी पेमेंट केलेला, याला जवळजवळ पंचवीस मिनटं लागलीत रिफ्लेक्ट होण्यासाठी इथे की पेमेंट झालंय म्हणून. आता मी चुकून पण कस्टमरला आपला स्वतःचा सॉरी ओलाचा क्यू आर देणार नाही. माझी तर अशी छोटी अमाऊंट होती ठीक आहे, बट टाईम किती वाया गेला. एकतर हे बघा, हे अशा छोट्या छोट्या गल्ल्या आणि त्यामध्ये असा फालतूगिरी. त्याच्यामध्ये कस्टमरची लोकेशन होती भलत्या साईडला, कस्टमर उभे होते भलत्या साईडला. पण एक गोष्ट आहे की कस्टमरनी मान्य केलं की बाबा आम्ही दुसऱ्या साईडला होतो. जी पिकअप ड्रॉ पिकअप पॉईंट होता तो वेगळा होता आणि आम्ही थांबलो होतो तो वेगळ्या ठिकाणी होतो. तर मी त्यांना बोललो की बाबा असं काही करत जाऊ नका, या अशा बस वगैरे येतात, रिक्षा वगैरे येतात, गाडी मागे फिर मागे पुढे करायला लय प्रॉब्लेम होतो. तर त्याही पण ती गोष्ट ॲक्सेप्ट केली. ते बोललेत की हां नेक्स्ट टाईमपासून नाही करणार. तर असे कस्टमर असले ना तर मग काय वाटत नाही. चला ठीक आहे, आता ट्रिप काय लाग लागली नाही अजूनपर्यंत. कसं आहे की आता जे कस्टमर आहेत त्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, त्यांना वडापाव नाहीतर मग चॉकलेट दोघांपैकी एक काहीतरी पाहिजे. आता टेक्निकली मी हायवेवरून चाललो होतो खारघरला, इनफॅक्ट जाऊ पण शकतो, पण मी विचार केला की यार ते रिक्वेस्ट करतायत तर आतमध्ये गाडी घुसूया. तर मी आतमध्ये गाडी घुसवली आहे. इथे या बिल्डिंगचा गेट आहे समोरच, तर गाडी आली तर आपल्याला मागे पुढे करावी लागेल. बट ठीक आहे, टेक्निकली तर माझा काही फायदा होत नाही याच्यामध्ये. एक तर लो फेअर, त्याच्यामुळे टाईम टाईम जा जातोय. दुसरी गोष्ट म्हणजे कस्टमर जेव्हा सिच्युएशनमध्ये येतात ना तेव्हा मग मी कधी कधी असं की मी पैसा नाही म्हणत बघत, बघायला पाहिजे, धंदा करायला आलो धंदा केला पाहिजे. पण ठीक आहे, आता काय माझा नेचरच असा आहे तर येत आहेत ते, येऊ दे, मे बी चांगली चांगली रेटिंग देतील. <coughs> उबरचे कस्टमर आहेत, <clears throat> उबरचे कस्टमर आहेत चांगले मित्रांनो, काय पण बोला. ओलाचे कस्टमर पण मध्ये मध्ये चांगले भेटतात, मध्ये मध्ये एकदम असे विचित्र भेटतात, पण उबरचे कस्टमर आहेत बाबा चांगले. आतापर्यंत जितका पण धंदा केला आहे तो धंदा नाही आहे, समाजसेवा आहे मला तर असं वाटतंय. कारण काय करतोय काय मी मलाच समजत नाही आहे. एक तर कंपनी खूप रेट कमी देते, त्याच्यामध्ये कस्टमर काही जण आजारी आहे तर काही कस्टमरला लोकेशनच नीट टाकता येत नाही आहे. आता मी खारघरमध्ये आहे, इथून चांगले ट्रिप लागायची शक्यता आहे. टाईम जो होतोय तो साडेतीन वाजलेत, बघूया. रॅपिडो वाजत नाहीये सध्या आणि ओला पण वाजत नाहीये सध्या. लास्ट ट्रिपचा जो रेट भेटलाय आपल्याला तो मी तुम्हाला कॅल्क्युलेट करून सांगू, एक मिनिट. किती भेटले मलाच नाही आठवत. एक अच्छा, पंधरा रुपये पर किलोमीटरचा रेट भेटला आहे. थांबा मी किलोमीटर बघतो पहिले किती किलोमीटर होते. हां, पंधरा रुपये पर किलोमीटरचा रेट भेटला आहे.
ट्रिप लागण्याची वाट बघतोय. गरिबी बघा, पॅन्ट इथं गाडी लावले. हा एक वडाळा तलाव पनवेल. गाडीमध्ये बसून बसून वैताग आला. थोडासा विचार केला की यार चला बसूया इथंच. हे मोबाईल असंच पडलंय, उचलतो. तेच बसलो, पाऊस पडतोय आणि ते काका लोक बघा कसे बसले तिथे. सही आहे हा. ही वाली फिलिंग पण लय भारी आहे पावसामध्ये भिजायची. पण एकट्याला भिजून काय आहे? कोण असता तर मग वेगळी मजा है ना. बेलापूरची एक मस्त ट्रिप लागत होती, उचलायला गेलो, भेटली नाही. कोणला तरी दुसऱ्या रायडरला असाइन झाली ती. ठीक आहे, थांबतोय इथेच, लागेल जवळपास चार वाजलेत. त्या टायमिंगमध्ये एक मिनिटाचं अंतर आहे. इथे चार वाजलेत. असं एक ट्रिप लागली आहे आणि घेऊन जायचंय पनवेलवरून तळोजा घोट कॅम्प. वीस रुपये पर किलोमीटरचा रेट आहे ओलामध्ये. रॅपिडोमध्ये नाही लागली, ओलामध्ये ट्रिप लागली आहे. कस्टमरला कॉल केला होता तर ते बोललेत की आम्ही येतोय. तळोजावरून पनवेलची ट्रिप आहे. कस्टमरशी कॉन्टॅक्ट झालेला आहे, येतात कस्टमर. थांब बोलल्या, ठीक आहे. थोडेसे पाय स्ट्रेच करून घेतो रे. पाय असे दुखतात ना मध्ये मध्ये. काहीच गरिबी, don't जज my pant, that's called गरिबी. तळोजावरून जी राईड होती ती पनवेलची नव्हती, ती कामोठ्याची होती. आणि माझा राईट साईडचा मिरर क्रॅक झाला. तोच ट्रकवाल्याला त्या साईडला जामला होता, त्याने माझ्या साईडला आला. मी माझ्या लेनमध्ये चालतोय आणि त्यांनी आला आणि तो मिररला मारली धडाक. नशीब इतका चांगलं की मिररला फक्त धक्का लागल्यामुळे क्रॅक झाला. म्हणजे असं ते फट असते ना, ती ओपन झाली. आणि नंतर मी उतरलो, त्याला पहिले बडबडलो मी. तो बोलला की अरे माझ्या साईडला आहे. मी बोललो भेंडी तुझ्या साईडला गाडी जर तुम्ही दाबली आहे तर याचा अर्थ तू दुसऱ्यांच्या गाड्या उडवून जाशील काय? पण नशीब बघितलं मी, काहीच क्रॅक वगैरे काही नाही आहेत. इवन इलेक्ट्रिक ॲडजस्ट पण होतोय तो, म्हणजे तो नुकसान काय झालं नाही आहे. पण माझी तर फाटली. आणि इवन कस्टमर ह्या साईडला बसले होते, पूर्ण फॅमिली होती, ते पण घाबरले कारण कडकड कडकड कड असा आवाज आला ना. काय यार, दोनदा असं झालं. राईट साईड, सेम राईट साईडचा मिरर. लास्ट टाइम तर मी स्वतःच्या खर्चाने चेंज केला. या टायमिंगला मला वाटलं आता झालं, खपलं.
पण अं, भाई बेकार यार, बेकार सीन. ट्रकवाल्यापासून तर भाई मला लांबच राहिलेलं बरं. ठीक आहे, एनिवेज, जे पण काय झालं ते जस्ट इग्नोर. या गोष्टी होत राहतात. देवाची कृपा आहे की नक्की काय असं म्हणजे नक्की म्हणजे खूप मोठं काय असं झालं नाही सीन, नाही तर मग अं, धाकधूक चालू आहेत. सध्या ट्रिपाच्या शोधात आहोत, ट्रिप्स काय लागत नाही आहेत. आणि मी जिथे कस्टमरला ड्रॉप केलं आहे, कामोठ्यामध्ये हा हॉस्पिटल आहे ह्या साईडला, तिथेच मी थांबलो आहे. माझा हलका हलकासा डोका दुखतोय, ह्या ही साईड हलका हलकासा दुखतोय. तर बघतो एक चांगली मस्त ट्रिप ट्रिप घेतो. खारघरच्या पुढे गेलोच नाही आज, जेन्युअनली सांगायचं झालं तर. बेलापूर नेरूळच्या ट्रिप्स तर लागतात, ॲक्सेप्ट करतोय, बट ते मग आपल्याला भेटत नाही आहेत. पनवेल टू खारघर बस इतकंच चाललोय आतापर्यंत आणि गाडी चालली आहे sixty eight kilometers in five hours. मित्रांनो, मी आता आलोय घरी. अं, घरच्या साईडची ट्रिप तर लागली होती, तीन किलोमीटरचे चांगले पैसे देत होता, एकशे सतरा रुपये समथिंग देत होता. त्या ट्रिपमध्ये ट्विस्ट असा आला की ते होते मोठी माणसं चार आणि बारके तीन, टोटल किती झाले? सात जण झाले. आता याच्यामध्ये एक, अं, जर विचार करायला गेलं तर ते तीन मुलं जे होते त्यांचं आरामात वजन पंचवीस ते तीस किलोच्या आसपास असेल, अशी मुलं होती. आणि जेव्हा सगळे कस्टमर बसले तेव्हा मला डाऊट आला की नाही, आपली गाडी बसणार. सगळेजण बसले, एक एक व्यक्ती ब- बाहेर उभा होता, त्याला आतमध्ये बसायला येत होता, त्याला बसताच येत नव्हतं कारण जागाच नव्हती गाडीमध्ये, पूर्ण पॅक झाले होते पूर्ण आणि पूर्ण. आणि अशी एवढी दबली होती ना, लगेच फील होतं ना की आपल्याला की बाबा आपली गाडी दबली आहे. आणि ते लोक भांडायला लागले तिकडे की अरे थोडा जा जागा हो, मला आतमध्ये यायचं आहे. तर मी काय केलं, मी बोलो सर आप झगड़ो मत, एक काम करो, नहीं हो पाएगा, मैं ट्रिप कॅन्सल कर रहा हूँ, आप उतर जाओ गाड़ी से. मग त्यांचा सगळ्यांचा तोंड पडला की अरे यार असं काय बोलतोय. मी त्याला काय बोललो, मार्केट में एक्सेल नाम का भी ऑप्शन है, आप रैपिडो कर लो, उबर कर लो, ओला कर लो. ओलामध्ये आहे का नाही मला माहिती नाही, बट रॅपिडो आणि उबरचं नाव घेतलं मी आणि बोललो की एक्सेल का है, आप कंफर्टेबली जाओ ना, आप सीडैन है, मेरी वैगनर भी नहीं है, सीडैन है, चिपक जाएगी नीचे, आप देने वाले हो का पैसा? अरे बोलते चलता है. बोले नहीं, बोला चलता होगा, मेरे इधर नहीं चलता, आप उतर जाओ. उतरले सगळेजण भडभड करून. त्याच्यातल्या एका कस्टमरने दरवाजा जोरात लावला, मी रागाने लुक दिला, मग त्याने मान खाली केली. मुलगा होता तो, मोठा माणूस असता तर मग तो मी मग त्याला मी धरला असता. मग नंतर मग मी तिथून डायरेक्ट आलो घरी. आता माझा हलका डोका दुखतोय आणि फ्रेश पण व्हायचा होता. तर असं आहे, असे कस्टमर आहेत.
दोन पैसे थोडे जास्त घालून तुम्ही जरा आरामात जा. आणि ज्या ठिकाणी जायचं होतं, कळंब कळंबोली सुधागडच्या इथे जायचं होतं आणि खड्डे तर आहे त्या साईडला. स्लोप बीप मधून चुकून जर स्लोपवाला जर एरिया आला तर किती बेकार अवस्था होईल त्या गाडीची. हे लोक काय समजतच नाहीत भाई. हे लोक जाऊ दे, काय बोलू. कस्टमर देव माणूस, घंटा देव माणूस.
त्यानंतर मी काय लॉग इन केलं नाही, गोळी खाल्ली, आपल्या कामामध्ये बिझी झालो आणि आजचा दिवस असाच वाया गेला. Seventy seven seventy eight something गाडी चालली आहे आणि हाफ टाकी सी एन जी होता. कुछ कमाया नहीं, कुछ गवाया नहीं, ऐसा ही दिन चला गया. तुम्ही एक काम करा, शिव्या घालायचं असेल तर घाला, पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कंटेंट निघाला माझ्यासाठी तेवढंच ठीक आहे. उद्या आपण सकाळी लवकर लॉग इन करायचा प्रयत्न करू आणि good night, take care, bye bye.